भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा अवमान केल्याबद्दल राष्ट्रवादी शरद पवार गटाचे जितेंद्र आव्हाड यांना तात्काळ अटक करा आणि कारवाई करावी अशी मागणी पीपल्स रिपब्लिकन पक्षाचे प्रदेश उपाध्यक्ष RAJABHAU INGALE यांनी केली आहे.
भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची प्रतिमा फाडून त्यांचा अपमान केल्याबद्दल पीपल रिपब्लिकन पार्टी प्रदेश उपाध्यक्ष RAJABHAU INGALE यांच्या उपस्थितीत राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे जितेंद्र आव्हाड यांचा निषेध व्यक्त करत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यासमोर भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा अवमान करणाऱ्या जितेंद्र आव्हाड यांचा निषेध असो, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा विजय असो, उठ दलिता हल्ला बोल, जितेंद्र आव्हाडांवर कारवाई झालीच पाहिजे आदी घोषणा याप्रसंगी देण्यात आल्या.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, महात्मा ज्योतिबा फुलेंचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, छत्रपती शाहू महाराजांचा, जितेंद्र आव्हाडाचा धिक्कार असो, जितेंद्र आव्हाडाचा धिक्कार असो, जितेंद्र आव्हाडाचा धिक्कार न करण्याचा मनुस्मृतीचा निर्णय बदलावा, मनुस्मृतीचा पाठ्यपुस्तकामध्ये समावेश करण्याचा महाराष्ट्र सरकारने निर्णय बंद करावा. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा सर कवाडे आगे बढ़ो.
जितेंद्र आव्हाडांनी केलेल्या कृत्याचा निषेध करत जितेंद्र आव्हाडांना अटक करून त्यांच्यावर कठोर कारवाई व्हावी अशी मागणी पीपल्स रिपब्लिकन पार्टीचे प्रदेश उपाध्यक्ष RAJABHAU INGALE यांनी केली.
आमदार जितेंद्र आव्हाड यांनी मनुस्मृतीचे निषेध करण्यासाठी जो कार्यक्रम आयोजित केला होता त्या कार्यक्रमामध्ये त्यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या प्रतिमेचे सुद्धा तोडफोड आणि विटंबना केलेली आहे. याचा निषेधार्थ आज आम्ही या ठिकाणी संतप्त निदर्शने करीत आहोत. महाराष्ट्र सरकारला आमचं आव्हान आहे की मनुस्मृती ही काही समूहाचं हित जपणारी आहे. ती मनुस्मृती आम्हा देशातील 85% लोकांना मान्य नाही आणि तिचं असणारे जे समाविष्ट असणारे जे तत्व आहेत, जे श्लोक आहेत, ते शालेय पाठ्यपुस्तकामध्ये घेऊन बाल्यावस्थेमध्ये असणाऱ्या अतिशय कोवळ्या मनावर आघात होऊ नये या पद्धतीचं होऊ नये अशा पद्धतीनं महाराष्ट्र सरकारने निर्णय घ्यावा ही आम्हाला त्या.
यावेळी पीपल्स रिपब्लिकन पार्टी प्रदेश उपाध्यक्ष RAJABHAU INGALE, विद्यार्थी संघटना प्रदेशाध्यक्ष ॲडव्होकेट लौकिक इंगळे, अध्यक्ष अनिल सोनकांबळे, सरचिटणीस अंकुश मडखांब, युवक आघाडी जिल्हा प्रमुख महेश कांबळे, जिल्हा संघटक शाहू हत्तेकर, संगीता बिराजदार, शारदा वाघमारे, सैफन शेख, मैनुद्दीन बागवान, अजय मस्के, सूरज कोकरे, गौरव इंगळे, सूरज पाटील, आकाश काळे, रजाक शेख आदींसह कार्यकर्ते उपस्थित होते.